लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात रस्त्यानं जाणाऱ्या तसेच उभ्या असलेल्या महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओरबाडून चोरी करण्याचं प्रमाण प्रचंड वाढलंय. 4 डिसेंबर रोजी एकाच दिवशी नाशिक शहरात तब्बल 4 ठिकाणी मंगळसूत्र चोरीच्या घटना उघडकीस आल्या. या घटनांमध्ये 5 महिलांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरीस गेले आहे. या प्रकरणी इंदिरानगर, अडगाव आणि गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. मुलांना शाळेत पोहोचवण्यासाठी बसस्टॉपवर उभ्या असताना मोटरसायकल स्वारांना 2 महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून घेत पोबारा केला. या 2 महिलांचे 1,30,000 रुपयांच्या सोन्याची चोरी झाली आहे. अश्विनी राहुल सम्राट आणि विजया गांगुर्डे या 4 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजता लोकमान्य हॉस्पिटल ते धात्रक फाटा रोडवरील भरकादेवी आईस्क्रीम सर्कलवर आपल्या मुलांना शाळेत पोहोचवण्यासाठी रस्त्यावर उभ्या असताना काळ्या रंगाच्या दुचाकीवरून आलेल्या 2 अज्ञात चोरट्यांनी दोघींच्याही गळ्यातील मंगळसूत्राला हिसका देत ते ओरबाडून पोबारा केला. या चोरीत अश्विनी राहुल सम्राट यांचे 45,000 रुपये किमतीचे 13 ग्रॅम वजनाचे 2 वाट्या असलेले मंगळसूत्र, 25,000 रुपयांची 10 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन आणि विजया भारत गांगुर्डे यांचे 60,000 रुपयांची 30 ग्रॅम वजनाच्या 2 वाट्या असलेले मंगळसूत्र असा एकूण 1,30,000 रुपयांचा ऐवज चोरी झालेला आहे. तर नांदूर नाक्यावरील संजीवनी बँक्वेट हॉलमध्ये 4 डिसेंबर 2024 रोजी असलेल्या विवाहासाठी कारमधून उतरून हॉलमध्ये पायी जात असताना चोरट्यांनी रीना अशोक कंगले यांच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पलायन केलं. या प्रकरणी अडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. रीना अशोक कंगले या 4 डिसेंबर रोजी सायंकाळी 7:15 वाजता विवाहासाठी जाण्यासाठी गाडीतून उतरल्या. रस्ता ओलांडून हॉलमध्ये जात असताना चोरट्यांना त्यांच्या गळ्यातील 42 ग्रॅम वजनाचे 1,26,000 रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावून पलायन केलं. या प्रकरणी अडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. तर चौथी घटना गंगापूर रोडवरील बजरंग चौकातील जनता मार्केटजवळ असलेल्या RD skin care या ठिकाणी घडलेली आहे. मोपेडवरून जाणाऱ्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र दुचाकीस्वारानं हिसकावून नेत पोबारा केला. या प्रकरणी सुनीता राजेंद्र शिंपी यांनी गंगापूर रोड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे. सुनीता शिंपी या 4 डिसेंबर रोजी दुपारी 1:38 आपल्या मोपेडवरून जात असताना एका काळ्या रंगाच्या मोटरसायकलवरील 2 अनोळखी इसमांना त्यांच्या गळ्यातील 40,000 रुपयांचे 8 ग्रॅम वजनाची छोटी पोत हिसकावून नेली. या प्रकरणी तपास अंमलदार पुढील तपास करत आहे. तर मंगळसूत्र चोरीची पाचवी घटना इंदिरानगर येथील बापू बंगला परिसरात घडलेली आहे. इंदिरानगर येथे घरासमोर साफसफाई करत असताना सरला ईश्वर सोनवणे यांच्या गळ्यातील 1,20,000 रुपयांपैकी 70,000 रुपयांची 2.5 तोळे वजनाची सोन्याची मिनी पोत, 50,000 रुपयांची 1.5 तोळे वजनाची सोन्याची चेन गळ्यातून हिसकावून पोबारा केलेला आहे. ही घटना 4 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते 8:15च्या सुमारास घडली आहे. दरम्यान वाढत्या सोनसाखळी चोरीच्या घटनांमुळे महिलांमध्ये कमालीचं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.